सुनेत्रा पवार यांच्या राज्यसभेतील प्रवेशामुळे महाराष्ट्रातील घराणेशाहीच्या राजकारणात पवारांचं आणखी एक नाव जोडलं गेलंय. कौटुंबिक कुलगुरू sharad pawar हे आधीच राज्यसभा सदस्य आहेत. त्यांची मुलगी सुप्रिया सुळे लोकसभेत तर त्यांचा पुतण्या ajit pawar आणि नातू रोहित पवार महाराष्ट्र विधानसभेत आणि आता सुनेत्रा पवार या सार्वजनिक पदावर असणाऱ्या पाचव्या पवार बनतील. पवार कुटुंब खूप मोठं आहे. कोण कोणाचे कोण लागतात, त्यांचा फॅमिली ट्री कसा आहे जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. बारामती या कौटुंबिक बालेकिल्ल्यात लोकसभा लढतीत झालेल्या पराभवानंतरही सुनेत्रा पवार यांचं राज्यसभेवर जाणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडूनही महाराष्ट्राच्या राजकारणात पवार घराण्याचं वर्चस्व दर्शवते. sharad pawar हे त्यांच्या कुटुंबातील पहिलेच राजकारणी नाहीयेत. राजकारणाचं बाळकडू हे sharad पवारांना त्यांच्या आईकडूनच मिळालं. त्यांच्या आई शारदाबाई या शेतकरी कामगार पक्षाच्या सक्रिय नेत्या होत्या. वयाच्या 27व्या वर्षी त्या पुणे जिल्हा लोकल बोर्डात काँग्रेसकडून निवडून आल्या आणि तेव्हाचा जिल्हा लोकल बोर्ड म्हणजे आजची जिल्हा परिषद. 14 वर्ष विविध समित्यांमध्ये त्यांनी कामं केली. तर गोविंदराव आणि शारदाबाई पवार यांना 11 मुलं, 7 मुलं आणि 4 मुली. पहिले वसंतराव, त्यानंतर दिनकरराव म्हणजेच आप्पासाहेब, अनंतराव, माधवराव म्हणजेच बापूसाहेब, सूर्यकांत, सरला नंतरचं नाव सुनीता जगताप, सरोज पाटील, त्यानंतर sharad pawar, मीना जगधने, प्रतापराव पवार, नीला सासणे. तर आपल्या मुलांमध्ये कठोर परिश्रम आणि सार्वजनिक कारणांसाठी बांधिलकीबद्दल आदर निर्माण केल्याबद्दल पवारांनी अनेकदा त्यांच्या आईचा उल्लेख केलाय. सगळ्यात मोठे वसंतराव हे नावाजलेले वकील होते, पण कोर्टातीलच एका प्रकरणात त्यांचा खून झाला. आप्पासाहेब म्हणजे रोहित पवारांचे आजोबा, ते शेती व्यवसायात अग्रेसर. कृषी क्षेत्रातील कामगिरीबद्दल त्यांना पद्मश्रीनं सन्मानित देखील करण्यात आलं होतं. अनंतराव अजित पवारांचे वडील हे व्ही शांताराम यांच्यासोबत राजकमल स्टुडिओचं काम बघायचे. माधवराव हे व्यावसायिक होते आणि सूर्यकांत पवार हे आर्किटेक्ट होते, जे पुढे विदेशातच स्थायिक झाले. sharad पवारांची वेगळी ओळख करून देण्याची गरजच नाही. पवार हे आठवे अपत्य आहेत आणि त्यांचा एकत्रितपणेच महाराष्ट्राच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिपटलावर खोलवर परिणाम झालाय. पवार कुळातील सर्वात प्रभावी आणि प्रसिद्ध नाव आणि या भावांमधले सगळ्यात धाकटे प्रतापराव पवार, ते वृत्तपत्र व्यवसायात सकाळ माध्यम समूहाचे ते अध्यक्ष आहेत. तर सरलाताई जगताप, सरोज पाटील, मीना जगधने, नीलाताई सासने या त्यांच्या कुटुंबात व्यस्त आहेत. सरोज पवारांचा विवाह हा ज्येष्ठ नेते आणि सामाजिक कार्यकर्ते ND पाटलांशी झाला आणि त्या सरोज पाटील झाल्या. ND Patil शेकापच्या सर्वात जुन्या नेत्यांपैकी एक, डाव्या चळवळीतील एक उत्तुंग व्यक्तिमत्व आणि शेतकरी आणि कामगार पक्ष यांचा राजकारणात विरोधाभासी दृष्टिकोन आणि विविध मुद्द्यांवर संघर्ष असून देखील पवारांशी जवळचं नातं. पवार आणि पाटलांची विचारसरणी पक्ष म्हणून एकमेकांपेक्षा बरीच वेगळी, पण त्यामुळेच कौटुंबिक नात्यात कधीच अडसर आला नाही.
तर आईनंतर sharad pawar हे पवार कुटुंबियांची राजकारणातली दुसरी पिढी. आई 27व्या वर्षी जिल्हा लोकल बोर्डावर निवडून आल्या, तर स्वतः sharad pawar हे 29व्या वर्षी वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री होते. sharad पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घ्यायचा झाल्यास ते 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 1978, 1987, 1990 आणि 1993. 1985 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेचे ते विरोधी पक्षनेते होते. 1996 मध्ये लोकसभेचे विरोधी पक्षनेते. 3 वेळा त्यांनी केंद्रात मंत्रीपद भूषवलंय. 1991ला संरक्षण मंत्री, 2004ला कृषी मंत्री आणि 2009ला कृषी ग्राहकांशी संबंधित बाबी, अन्न आणि सार्वजनिक वितरण या खात्याची धुरा त्यांनी सांभाळली. सलग 10 वर्ष sharad pawar कृषी मंत्री होते आणि त्यांच्याच कार्यकाळात देशात विक्रमी अन्नधान्य उत्पन्न झालं. 2005 मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचेच म्हणजेच BCCIचे ते अध्यक्ष होते. 2010 मध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या म्हणजेच ICCच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. 2013 ते जानेवारी 2017 या कालावधीत ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते. 2009 मध्ये बारामती सुप्रिया सुळेंसाठी सोडली आणि स्वतः माढा मतदारसंघातून निवडून लोकसभेवर गेले. पवारांनी तरुण नेतृत्वासाठी मार्ग काढण्यासाठी 2014ची लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं. एप्रिल 2014 मध्ये त्यांची 6 वर्षांच्या कालावधीसाठी राज्यसभेसाठी निवड झाली. 2017 मध्ये भारत सरकारनं त्यांना पद्मविभूषण हा भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. 2019 मध्ये पवार माढ्यातून लढणार होते, पण पार्थ पवारांनीही मावळमधून उमेदवारी जाहीर केल्यानं एकाच कुटुंबातील किती उमेदवार म्हणून sharad पवारांनी माघार घेतली. जून 2020 मध्ये sharad pawar राज्यसभेवर पुन्हा निवडून आले. त्यानंतर पवार कुटुंबातील तिसरी पिढी म्हणजे अनंतराव पवारांचे पुत्र ajit pawar आणि sharad पवारांची कन्या सुप्रिया सुळे. बारामती मतदारसंघातून विधानसभेसाठी 1995 पासून पुतणे ajit pawar आणि लोकसभेसाठी 2009 पासून सुप्रिया सुळेंनी निवडणूक लढवली. अजित पवारांनी महाराष्ट्रातलं राजकारण तर सुप्रिया सुळेंनी दिल्ली सांभाळली. आता या दोघांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. 1991ला विधानसभेची पोटनिवडणूक आणि त्यानंतर 2019 पर्यंत म्हणजे एकूण 7 वेळा अजितदादा हे विधानसभेवर निवडून आले. अजित पवारांनी 1982 साली राजकारणात प्रवेश केला. त्याच वर्षी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. 1991 साली पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. 16 वर्ष ते या पदावर होते. 1999 मध्ये ते कॅबिनेट मंत्री होते, तर 2004ला जलसिंचन खातं त्यांच्याकडे होतं. 2004 ते 2014 ते पुण्याचे पालकमंत्री होते. 2019 मध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, पण 3 दिवसातच दोघांनी राजीनामा दिला. 2023 मध्ये अजित पवारांनी त्यांचे काका sharad pawar यांना सोडून पक्षावर आणि पक्षचिन्हावर दावा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री पदाची शपथ अजितदादांनी घेतली.
सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री ते राहिलेत आणि सध्या ते पाचव्यांदा या पदावर आहेत. आता सुप्रिया सुळेंबद्दल. 18 सप्टेंबर 2006 ते 16 मे 2009 पर्यंत ते राज्यसभेवर होत्या. 2009, 2014, 2019 आणि आता 2024ला त्या लोकसभा निवडणुकीत निवडून आल्या. आता पवारांची चौथी पिढी. शरद पवारांचे भाऊ आप्पासाहेबांना राजेंद्र आणि रणजित ही दोन मुलं. राजेंद्र पवार यांचा मुलगा रोहितही राजकारणात आला. ग्रासरूट पासून त्यांनी आपल्या राजकारणाला सुरुवात केली. 2017 मध्ये पुणे इथल्या बारामती तालुक्यातील शिरसुफळ गुणवडी या मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक त्यांनी लढवली आणि ते जिंकले. 2019 मध्ये ते कर्जत जामखेड मतदारसंघातून 1,35,824 मतांनी महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले. 2023 मध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी रोहित पवारांची बिनविरोध निवड झाली. याच पिढीतली अजून दोन नावं चर्चेतली आहेत. अजित पवार यांची पार्थ पवार आणि जय पवार ही दोन मुलं. पार्थनं 2019च्या लोकसभा निवडणुकीत मावळमधून निवडणूक लढवली, पण त्याला पराभवाचा सामना करावा लागला. शिवसेनेच्या अनुभवी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी 2,15,913 मतांच्या मोठ्या फरकानं पार्थ पवारांचा पराभव केला. आता याच भाऊबंदकीत नवीन नाव चर्चेत येत आहे, ते म्हणजे युगेंद्र पवार. अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचा मुलगा. तर लोकसभा निवडणुकीपासून हे नाव चर्चेत आहे. युगेंद्र पवार हे बारामतीत अत्यंत सक्रिय आहेत. बारामती कुस्ती संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी युगेंद्र पवार यांच्याकडे आहे आणि याशिवाय विविध पदावर युगेंद्र काम करतात आणि तसंच बारामतीतील सामाजिक कार्यक्रमात देखील युगेंद्र पवार हे सक्रिय असतात. ते चांगले संघटक असल्याचंही म्हटलं जातं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर युगेंद्र यांनी सातत्यानं आजोबांना साथ दिली आहे. sharad pawar यांचे फोटो, व्हिडिओ, भाषणं सातत्यानं सोशल मीडियावर शेअर करून त्यांनी आजोबांची बाजू जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादीतील फुटीमुळे पवार वंशातही फूट पडली. बहुतांश भावंडांनी ज्येष्ठ पवारांची बाजू घेण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांनी गेल्या वर्षभरात अनेकदा सार्वजनिकरित्या त्यांच्या कुटुंबाकडून बहिष्कृत वागणूक दिल्याबद्दल शोक व्यक्त केलाय. त्यांचे स्वतःचे मोठे भाऊ श्रीनिवास पवार यांनी त्यांच्या विरोधात प्रचार केल्याचं आपल्याला दिसलं. आता असे संकेत मिळत आहेत की त्यांचाच मुलगा युगेंद्र हा या वर्षाच्या उत्तरार्धात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या बारामतीत त्यांच्या घरच्या मैदानात लढण्यासाठी तयार होतोय. sharad pawar शारदाबाईंबद्दल बोलताना त्यांच्या शिकवणीबद्दल आवर्जून सांगतात. त्या सांगायच्या, किड्या मुंगीसारखं जीवन जगू नका, जीवनात भव्य ध्येय ठेवा, संकट आली तरी डगमगू नका, स्वतःच्या उत्कर्षासोबतच समाजाच्या उत्कर्षाचंही ध्येय समोर ठेवा, जसं समोर येईल तसं आयुष्य स्वीकारा. जीवनात आशा, निराशा, सुख दुःखाचे अनेक क्षण येतात जे आपली अनुभव संपन्नता वाढवतात आणि याच उपदेशावर चालत sharad pawar हे न डगमगता पक्ष हातून गेला तरी पुढे जात आहेत आणि त्यांचा राजकारणात त्यांचा असलेला ठसा अजूनही मजबूत करतायत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? पवारांच्या कुटुंबाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.